नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम राज्यात थंडीचा कडाका टिकून आहे. गेल्या काही 2 दिवसाच्या तुलनेत हलकीशी तापमानात हळूहळू वाढ होते, पण अजूनही थंडी टिकून आहे. परभणी, हिंगोली, यवतमाळच्या काही भागांमध्ये थंडीची लाट, सदृश थंडीची लाट आहे. इकडे अहिल्यानगर, सोलापूर, बीड, पुणे, सातारा, नाशिक, अहिल्यानगरनंतर उत्तरेकडे जळगाव, बऱ्याच ठिकाणी कडाक्याची थंडी अजूनही राज्यात टिकून आहे. सरासरीच्या तुलनेत राज्यात जवळपास सर्वच ठिकाणी तापमान हे कमी पाहायला मिळत आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे, पण हे जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे हे उत्तरेकडे सरकेल, पुन्हा असं पूर्वेकडे, आणि मग राहिलेली त्याची ऊर्जा पुन्हा याच्याच आसपास राहण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. हे असं का होते? कारण पश्चिमी आवर्ताचे एक ट्रप हे उत्तरेकडून जात आहे आणि त्याच्याच प्रभावामुळे ही जी काही सिस्टीम आहे ती उत्तरेकडे सध्या सरकत आहे. परिणामी राज्यात सध्या तरी पाऊस नाही, मात्र वाऱ्याची दिशा ही हळूहळू बदललेली आहे. आणि सध्या मॉडेल दाखवू लागलेत की 26 डिसेंबरनंतर 27 डिसेंबरच्या आसपास एक सशक्त असा पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येण्याची शक्यता दिसते आणि त्याच्याशी निगडीत चक्राकार वारे तयार होतील इकडे उत्तर भारतात आणि हवेचे जोड क्षेत्र ज्यात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरचे वारे हे राज्यात एकत्र येण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. पण अजून ही सिस्टीमबाबत याची तीव्रता, याचा जो काही प्रभाव असेल तो अजून कन्फर्म नाही. मात्र हवामान विभागाच्या लांब पल्ल्याच्या अंदाजात राज्यात 26 डिसेंबर नंतरच्या काळात पाऊस शक्यता वर्तवली. 26 डिसेंबर ते 2 जानेवारीच्या दरम्यान राज्यात पावसाची थोडीफार शक्यता मॉडेलनुसार आत्ता सध्या दिसत आहे. हवामान विभागाचं GFS मॉडेलमध्ये सुद्धा पाऊस सध्या दिसतोय. अजून 1-2 दिवसात कन्फर्मेशन होईल. गारपीट होईल का हे सध्या तरी सांगता येणार नाही, पण आपण जे काही येत्या दिवसामध्ये अपडेट जसे अजून क्लिअर होतील तसं तुम्हाला कळवूच. सध्या राज्यात वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे विदर्भातील थंडी कमी होण्याचा अंदाज आहे. विदर्भात काही अंशी ढगाळ वातावरण चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या भागांमध्ये पाहायला मिळते. तसंच इकडे बेळगावच्याही भागांपर्यंत ढगाळ वातावरण पोहोचलेलं आहे. राज्यात उद्या पावसाची कसलीही शक्यता नाही तसं सांगितलं की, पण 26 तारखेनंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागांमध्ये वातावरणात बदल होणे अपेक्षित आहे. जो काही बदल असेल त्याबाबतच्या डिटेल्स आपण येत्या दिवसात तुम्हाला नक्कीच कळवू. डिटेल अपडेट्स जर पाहायचे असेल चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. बाकी थंडीचं बोलायचं झालं की थंडी कमी होते, कारण विदर्भात वारे बदलले, दक्षिणेकडे वारे बदललेले आहेत. उत्तरेकडे मात्र थंडी टिकून आहे. नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारचा भाग असेल या ठिकाणी तापमान 8 ते 10 अंश सेल्सिअस दरम्यान, तर काही ठिकाणी 6 ते 8 अंश सेल्सिअस दरम्यान हे राहणार आहे. तर पुण्याच्या आसपास हे थोडीशी थंडी कमी होईल, तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यानंतर सोलापूर असेल, मराठवाड्याचा राहिलेला भाग, विदर्भाचे पश्चिमेकडील भाग असतील, तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.
इकडे सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे दक्षिण भाग, लातूर, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदियाचे भाग आहेत तापमानात थोडीशी वाढ होईल. 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत तापमान जाऊ शकते. चंद्रपूर, गडचिरोली इकडे हेच तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. कोकण किनारपट्टीला जे काही तापमान आहे ते 16 ते 18 अंश सेल्सिअस आणि ठाणे पालघरचे काय भाग असेल त्या ठिकाणी ठराविक ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. बाकी बऱ्याच भागांमध्ये तापमान 14 ते 16 किंवा 16 ते 18 अंश सेल्सिअस अशा प्रकारे राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात थंडी ही कमी होते आणि अवकाळी पावसाचे हळूहळू संकेत दिसू लागलेत. त्याचे अपडेट्स जे असतील अजून जसे कन्फर्म होत जाईल तसं तुम्हाला नक्कीच कळवू. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.